नवापूर तालुक्यातील भरडू नागण मध्यम प्रकल्प धरणात मासेमारी करण्यासाठी गेलेल्या एकाचा विद्युत शॉक लागून मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ही घटना सोमवारी दिनांक 2 सप्टेंबर रोजी सकाळी 7 वाजेच्या सुमारास केळी शिवारात घडली आहे. अर्जुन धनजी गावित, राहणार केळी, वयवर्ष 58 असे या मृत झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. नवापूर तालुक्यातील केळी येथील शेतकरी अर्जुन धनजी गावित हा धरणातील पाण्यात मासेमारीसाठी टाकलेले जाळे सकाळच्या सुमारास जाळे विणण्यासाठी गेला असताना जाळे गोळा करताना धरणातील पाण्याच्या वरील बाजूला असलेली आपल्या शेताच्या मोटर पंपासाठी जोडलेली विद्युत वाहिनीला स्पर्श झाल्याने विद्युत शॉक लागून मृत्यू झाला आहे. या घटनेनंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात पाठविण्यात आला.